सोशल मीडिया आणि ओ टी टी प्लॅटफॉर्ममुळे थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघणाऱ्या प्रेक्षकांची संख्या खूपच कमी झाली आहे. त्यातच हिंदी किंवा साऊथचा चित्रपट प्रदर्शित होणार असेल तर मराठी चित्रपटाला थिएटरच उपलब्ध होत नाही, अशी परिस्थिती आहे. या गोष्टींचा फटका अनेक दर्जेदार मराठी चित्रपटांना बसलाय. तेंडल्या हा एक राष्ट्रीय आणि पाच राज्य पुरस्कार प्राप्त चित्रपटही थिएटरला पूर्ण वेळ लावला नसल्यानं प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकला नाही. त्यामुळे आता नागरिकांच्या आग्रहासाठी तेंडल्या आपल्या दारी हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. त्यामध्ये शाळा, कॉलेज आणि गावामध्ये प्रोजेक्टरवर स्क्रीनच्या सहाय्यानं तेंडल्या चित्रपट दाखवण्यात येणार आहे, अशी माहिती चित्रपटाचे दिग्दर्शक सचिन जाधव आणि सुनंदन लेले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मराठी चित्रपटांना अलीकडच्या काळात थिएटर मिळत नाहीत, त्यामुळं अनेक दर्जेदार मराठी चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोचत नाहीत. तेंडल्या चित्रपटाच्या प्रदर्शनावेळी एक मोठा हिंदी चित्रपट प्रदर्शित झाल्यानं तेंडल्याला चित्रपटगृहातून उतरवण्यात आलं. त्यामुळे निर्माता दिग्दर्शकांचा खर्चही निघाला नाही. मात्र यातून तोडगा काढत लोकांच्या आग्रहावरून हा चित्रपट शाळा, कॉलेज आणि गावामध्ये दाखवला. त्याला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं पाहून तेंडल्या आपल्या दारी हा उपक्रम सुरू करण्याची कल्पना सुचली, अशी माहिती चित्रपटाचे दिग्दर्शक सचिन जाधव यांनी दिली. याबाबतची कल्पना चित्रपट समीक्षक अनमोल कोठाडिया तसंच अभिनेते स्वप्नील राजशेखर, अक्षर मानव संघटनेचे प्रमोद काळे आणि ज्येष्ठ लेखक समीक्षक सुनंदन लेले यांना दिल्यानंतर त्यांनी ही संकल्पना उचलून धरल्याचं जाधव यांनी सांगितलं. दर्जेदार चित्रपट आणि प्रेक्षक यांच्यातील दरी कमी करण्यासाठी आम्ही माफक मानधन घेऊन तेंडल्या चित्रपट शाळा, कॉलेज, सामाजिक संस्था, विविध कंपन्या आणि गावागावांमध्ये दाखवण्याचा निर्णय घेतलाय. त्यातून अभिजात कलाकृती लोकांपर्यंत पोहोचवणं आणि निर्मात्यांना पुन्हा अशा कलाकृती निर्माण करण्यासाठी पाठबळ देणं हा उद्देश असल्याचं दिग्दर्शक जाधव यांनी सांगितलं. या उपक्रमाची सुरुवात Kolhapur आतून करत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
ज्या लोकांनी कलाकृती तयार केली त्यांना जे खस्ता खायला लागल्या, त्याच्यातनं आर्थिक धक्के सहन करायला लागले, ते धक्के सहन करण्यापासनं वाचवणं याच्यासाठी हा प्रयत्न आहे. त्यामुळे एक गोष्ट अशी आहे की प्रेक्षकांनी थिएटरपर्यंत यावं. आता दुसरा मार्ग सेकंड इनिंग, मी क्रिकेट पत्रकार आहे त्या भाषेत सांगायचं झालं तर ही सेकंड इनिंग आम्ही खेळायचा प्रयत्न करतोय की जिथे तेंडल्या तुमच्या दारी म्हणजे कलाकृती आम्ही तुमच्या दारी घेऊन येतोय आणि लोकांपर्यंत अत्यंत काय म्हणतात त्याला वाजवी दरामध्ये ही कलाकृती तुम्हाला बघायला मिळावी. आणि अर्थातच ताकाला जाऊन भांग भांडं लपवायचं नाही की त्याच्यातनं अर्थकारणाची बाजूसुद्धा या मुलांची सावरावी, बळकट व्हावीला खूप लांबचा प्रवास आहे, सावरावी असा हा दुहेरी प्रयत्न आहे.
आम्ही गेले पाच सहा महिने आम्ही चित्रपट दाखवत होतो विविध ठिकाणी.
छोटा प्रोजेक्टर आणि स्क्रीन या माध्यमातून दाखवत होतो आणि आम्हाला हे दिसलं की खूप जणांना चित्रपट पाहायचा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं ते प्रतिसाद देत आहेत. आणि त्याच्यातूनच मग आम्हाला ही कल्पना सुचली की आपण हा चित्रपट अशा माध्यमातून प्रोजेक्टर आणि स्क्रीन या माध्यमातून आपण महाराष्ट्रभर घेऊन जाऊयात. शाळा, कॉलेज, संस्था आणि गाव यांच्यामध्ये आपण हा चित्रपट दाखवूयात आणि याच्यातून आपला तर मार्ग पुढं होईलच, पण याच्यातून अजून आमच्यासारखे काही निर्माते आहेत की ज्यांना हा मार्ग दिसेल आणि याच्यातून काहीतरी पॉझिटिव्ह घडेल.
यावेळी अभिनेते भरत जाधव यांच्यासह कलाकार उपस्थित होते.